Shri Swami Samarth. मंडळी, राशीच्या आधारावर जाणून घ्या तुमचं प्रेमजीवन कसं असेल आणि तुम्हाला किती वेळा प्रेम होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊयात राशीनुसार कोणत्या राशीला आयुष्यात किती वेळा प्रेम होऊ शकतं. मेष रास. जर तुम्ही मेष राशीचे असाल तर तुम्हाला हे चांगलं कळेल की तुम्हाला प्रेमात पडण्यामध्ये कोणताही संकोच नाही किंवा तुम्ही कुणालाही स्वतःहून प्रपोज करण्यास मागे हटत नाही. तुमच्या आयुष्यात प्रेम खूप महत्त्वाचं आहे. मेष राशीच्या लोकांचं प्रेमजीवन उत्साहपूर्ण असू शकतं. मेष राशीच्या लोकांचं आयुष्यामध्ये त्यांना कधीही कितीही वेळा प्रेम होऊ शकतं. पुढची राशी आहे वृषभ. वृषभ राशीची लोकं प्रेमावर विश्वास ठेवतात. फरक एवढाच आहे की ते कुणालाही सहजपणे आपलं हृदय देत नाहीत. वृषभ राशीची लोकं रोज प्रेमात पडतात. या बाबतीत वृषभ राशीची लोकं खूप चतुर असतात. ते आपल्या भावना खूप चांगल्या प्रकारे समजून घेतात. आपल्या आयुष्यात दोनदा प्रेम होण्याची शक्यता असते. पुढची आहे मिथुन राशी. मिथुन राशीची लोकं त्या मुलासारखे असतात जो खेळण्याच्या दुकानात गेल्यावर ठरवू शकत नाही की त्याला कोणतं खेळणं सर्वात जास्त आवडतं. त्यांना सगळं काही आवडतं आणि तेही खूप सहजपणे. तुम्ही त्या लोकांपैकी आहात ज्यांना खूप लवकर आणि आयुष्यात खूप वेळा प्रेम होतं. असं म्हणणं चुकीचं नाही की तुम्हाला आयुष्यात किमान 4 वेळा तरी प्रेम होतं. मिथुन राशीच्या लोकांचं प्रेम जीवन उत्साहानं आणि मनोरंजनानं भरलेलं असतं. पुढची आहे कर्क रास. तुम्ही त्या व्यक्तींपैकी आहात जे आपला खरा प्रेम संबंध कसा असेल याचे दिवास्वप्न पाहतात. तुम्ही तुमच्या प्रियकरात प्रेयसीकडून खूप काल्पनिक आणि अधिक अपेक्षा ठेवता, ज्यामुळं खरं तर तुमचं दुःख होऊ शकतं. आयुष्यात तुम्हाला एकदा तरी दिल तुटण्याचा अनुभव घ्यावा लागू शकतो. याचा अर्थ असा नाही की दुसऱ्यांदा तुम्हाला प्रेम मिळणार नाही. तुम्ही दुसरा आणि शेवटचा प्रयत्न नक्की करावा. कर्क राशीची लोकं प्रेमामध्ये अत्यंत भावनिक असतात आणि नात्यात प्रामाणिक असतात. सिंह राशी. तुमचा प्रेमावर विश्वास आहे, पण तुम्ही जीवनात वेगवेगळे अनुभव मिळवू इच्छिता. यामुळं तुमच्या जीवनात विविध व्यक्ती येतात आणि तुमचे बरेच प्रेमसंबंध होतात. तरुणपणी तुम्हाला एकदा प्रेम झालं असेल, पण ते यशस्वी न झाल्यानं पुढच्या आयुष्यात तुम्ही प्रेम तर करता, पण खूपच विचारपूर्वक. सिंह राशीच्या लोकांचं प्रेमजीवन उत्साहानं भरलेलं असतं, कारण ते आपला आत्मविश्वास दाखवून आपल्या जोडीदाराला आकर्षित करतात. हे लोक खूपच आकर्षक असतात. कन्या राशी.
कन्या राशीची लोकं इतरांपेक्षा स्वतःवर अधिक प्रेम करतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांना प्रेम होत नाही किंवा ते कुणावर प्रेम करत नाहीत. ते आपल्या जीवनात केवळ एकाच व्यक्तीवर प्रेम करतात आणि ते दोन कारणांसाठी असतं. पहिलं कारण म्हणजे ज्याच्यावर प्रेम ते करतात तो त्या प्रेमाचा योग्य आहे का, आणि दुसरं कारण म्हणजे त्यांचा प्रियकर किंवा प्रेयसी त्यांच्या महत्त्वाकांक्षांना खरा उतरतो का. या दोन कारणांमुळं त्यांना फक्त एकदाच प्रेम होतं. तूळ राशी. तुमच्यासाठी प्रेम हा एक शिकवण किंवा धडा असतो. तुम्ही जलद जीवन जगता आणि प्रत्येक अनुभवाने आपले 100% देण्याचा प्रयत्न करता, पण काळानुसार तुम्ही स्वतःला योग्य तो सन्मान कसा द्यायचा हे शिकता. तुमच्या संपूर्ण जीवनात तुम्हाला 3 वेळा प्रेम होऊ शकतं आणि प्रत्येक वेळी तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळतं. तूळ राशीची लोकं प्रेमाबद्दल समतोल आणि संतुलित दृष्टिकोन ठेवतात. ते त्यांच्या नात्यामध्ये निष्पक्षता, सामान्यता आणि सौहार्दाला महत्त्व देतात. वृश्चिक रास. तुमच्याकडं खूप प्रेमभावना आहेत, पण तुम्ही प्रेमात थोडेसे स्वार्थी असू शकता. तुमच्या आयुष्यात 2 प्रेमसंबंध खूप वाईटरित्या संपलेत किंवा संपू शकतात, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही तिसऱ्यांदा प्रयत्न करू नये. तिसऱ्या वेळी तुम्ही थोडं व्यावहारिक राहून निर्णय घ्या. वृश्चिक राशीच्या लोकांचं प्रेमजीवन भावूक असतं. धनुरास. तुम्हाला प्रेमात पडायला खूप आवडतं, त्यामुळे तुमच्या जीवनात किमान 4 वेळा तरी प्रेम होतं. सुरुवातीला सगळं चांगलं वाटतं, पण नातं गंभीर व्हायला लागतं तेव्हा तुम्ही मागं हटता. पण काळजी करू नका, तुम्हाला नक्कीच असा जोडीदार मिळेल ज्याच्याबरोबर तुम्ही गंभीरपणे नातं पुढं न्याल. धनुराशीच्या लोकांचं प्रेमजीवन उत्साही, स्वतंत्र आणि आनंदमय असतं. मकर रास. तुम्ही जसे व्यवसायात महत्त्वाकांक्षी असता तसंच प्रेमसंबंधातही असता आणि जसं तुम्ही व्यवसायात अनेक वेळा करता तसंच प्रेमही अनेक वेळा करता. पण जर असा कोणी मिळाला ज्याच्यासोबत तुम्हाला आयुष्यभर राहू शकता तर तुम्ही त्याच्यासाठी काहीही करायला तयार असता. छोट्या गोष्टींना तुम्ही तुमच्या नात्यात अडथळा येऊ देत नाही, कारण प्रेम करण्याची तुमच्या इच्छा नेहमीच असते. कुंभरास. स्वातंत्र्य हवं की प्रेमात पडायचं यामध्ये तुम्हाला नेहमीच गोंधळ असतो. या दोन्ही गोष्टी तुमच्या व्यक्तिमत्वासाठी अत्यंत अनावश्यक असतात. वेळेनुसार तुम्ही यापैकी एक गोष्ट निवडून पुढे जाता. तुमच्या जीवनात किमान 2 वेळा तरी प्रेम होतं. कुंभ राशीच्या लोकांचं प्रेमजीवन विचारशील, सामाजिक आणि अद्वितीय असतं. तुमची अद्वितीयता, अनुभव आणि आध्यात्मिकता तुमच्या जोडीदाराला प्रभावित करू शकते. शेवटची आहे मीनरास. आतील भावनेत तुम्ही परिकथांवर विश्वास ठेवता आणि तुमचे प्रेमसंबंधही तसंच असावं असं तुम्हाला वाटतं. पण कुणाला याची भीतीही नसते की तुम्हाला तुमच्या कोणत्या चुकांमुळं तुमचं नातं बिघडू नये. तुमच्या आयुष्यात एकदाच प्रेम होतं आणि तेही तुम्ही परिकथेसारखं जगता. मीन राशींच्या व्यक्तींचं प्रेमजीवन सहज, संवेदनशील आणि सहानुभूतीनं भरलेलं असतं. तुमची संवेदनशीलता आणि दयाळूपणा तुमच्या जोडीदाराला आकर्षित करू शकते.
तर हे होतं 12 राशींच्या नुसार तुम्हाला आयुष्यामध्ये किती वेळा प्रेम होऊ शकतं याचे अंदाज, याचे ठोकताळे होते. सो तुमची रास कोणती आहे आणि तुम्हाला किती वेळा प्रेम झालंय?